शब्बे बारात उत्साहात साजरी. मशिदीमध्ये विशेष नमाज, कुराण पठण व दुवा. जयसिंगपूर मुस्लिम समाजातील अत्यंत पवित्र आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला जाणारा शब्बे बारात सण मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरासह ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने हा सण साजरा करण्यात आला. या पवित्र रात्रीच्या निमित्ताने शहरातील प्रमुख मशिदीमध्ये विशेष नमाज, कुराण पठण, दुवा आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत मशिदीमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. शब्बे बारात ही इस्लाम धर्मात क्षमा, प्रायश्चित आणि ईश्वरकृपेची रात्र मानली जाते. या रात्री अल्लाह सर्व भक्तांच्या प्रार्थना ऐकतो अशी श्रद्धा असल्याने भाविक मोठ्या संख्येने मशिदीमध्ये उपस्थित राहून नमाज अदा करतात. अनेकांनी रात्री जागरण करून कुराण पठण केले. तसेच आपल्या आयुष्यातील चुका व पापांसाठी अल्लाहकडे माफी मागत पुढील आयुष्य सन्मार्गावर चालण्याचा संकल्प केला. या निमित्ताने अनेक भाविकांनी कब्रस्तानांना भेट देऊन दिवंगत नातेवाईकांच्या आत्मशांतीसाठी विशेष दुवा केली. कब्रस्तान परिसरात स्वच्छता करून दिवे व मेणबत्त्या लावण्यात आल्या. श्रद्धाळूंनी शांततेत प्रार्थना करत दिवंगताच्या स्मृतींना उजाळा दिला. शब्बे बारातच्या पवित्र रात्री घरोघरी पारंपरिक पद्धतीने हलवा, खीर, मिठाई आणि विविध पदार्थ तयार करण्यात आले. हे पदार्थ नातेवाईक, शेजारी आणि गरजू व गरीब नागरिकांमध्ये वाटप करून सामाजिक ऐक्य व बंधुभाव जपण्याचा संदेश देण्यात आला. काही ठिकाणी समाजसेवी संस्थांनीही अन्न व मिठाईचे वाटप केले. शहरातील विविध मशिदी परिसरात भाविकांची मोठी गर्दी होती. संपूर्ण परिसरात शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात धार्मिक कार्यक्रम पार पडले. धर्मगुरूंनी यावेळी शब्बे बारातच्या महत्त्वाबाबत मार्गदर्शन करत समाजात शांतता, बंधुभाव, सहकार्य आणि मानवतेचा संदेश देण्याचे आवाहन केले. तसेच समाजातील वाईट प्रवृत्तीपासून दूर राहून समाजहितासाठी कार्य करण्याचा संदेशही दिला. शब्बे बारातच्या निमित्ताने शहर व परिसरात सर्व सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देत हा पवित्र दिवस साजरा केला.